नमस्कार मित्रांनो, manthan चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. मी राजेश दुबे. आज आपण ज्या संदर्भातून आज विषय मांडणार आहोत त्या विषयाचा संदर्भ आज खूप व्यापक आहे. व्यापक या अर्थाने की ज्या पद्धतीने मल्टीस्टेट कोऑपरेटिव्ह सोसायटीच्या माध्यमातून ज्या पद्धतीचा विषय आज बाजारपेठेमध्ये चालू आहे किंवा सामाजिक परिस्थितीमध्ये चालू आहे, त्या परिस्थितीशी आज अजून एक खूप मोठी परिस्थिती ओढावते की आज ज्या ठेवीदारांनी या ठेवी ज्या पद्धतीने या मल्टीस्टेटमध्ये ठेवल्या होत्या आणि आज या मल्टीस्टेटने आपले दरवाजे आणि कुलप लावून आज मोकळे झालेले आहेत, पण दुसरे कुलप आणि दुसरी जी परिस्थिती निर्माण झालेली आहे ती म्हणजे पोलीस प्रशासनाच्या माध्यमातून. आज पोलीस प्रशासनाच्या माध्यमातून या ठेवीदारांना खऱ्या मदतीच्या हाताची गरज आहे. कारण ज्या परिस्थितीनं त्यांना मारण्यात आलंय, ज्यांच्यावर विश्वासघात करण्यात आलाय, ज्यांच्या पाठीत खंजीर खुपसण्यात आलेलं आहे, आज ते लोक त्राहिमान आहेत. परिस्थिती गंभीर आहे, कारण की प्रत्येकाने आपल्या आपल्या पद्धतीने फुलवलेली स्वप्न आता त्याच्यावर पाणी पडण्याची वेळ आलेली आहे. आणि आता जर पोलीस प्रशासनाने यांना मदतीचा हात दिला नाही तर या पोलीस प्रशासनाच्या माध्यमातून जी काही परिस्थिती ओढावेल ना, तेव्हा या ठेवीदारांची काय अवस्था होईल याचा थोडासा आज आपण अवलोकन करणार आहोत. खऱ्या अर्थानं जेव्हा या सगळ्या गोष्टीचा जर विषय केला तर सामाजिक परिस्थितीमध्ये या संस्था ज्या निर्माण झाल्यात ना, या संस्थाच मुळात सामाजिक परिस्थितीला धरून नव्हत्या. कारण की जी संस्था निर्माण होते तिला निकष आणि चौकटी म्हणजे आचारसंहिता आवश्यक आहे, जेणेकरून त्याची जी मार्गक्रमण आहे तो व्यवस्थित व्हावा आणि सामाजिक परिस्थितीमध्ये त्याचा सगळ्याच गोष्टीचा म्हणजे त्याला मर्मस्पर्श राहावा या अर्थाने या संस्थेला पाहिलं जातं. ती कोणती संस्था असो, शैक्षणिक संस्था असो, सांस्कृतिक संस्था असो की क्रीडा क्षेत्रातली असो की आर्थिक असो की अजून कोणत्या पद्धतीने आपल्या जीवनावर परिणाम पडणारी संस्था असो, या सगळ्या संस्था ज्या निर्माण केल्या जातात त्या संस्था फक्त समाजाच्या विकासासाठी केल्या जातात. समाजात राहणाऱ्या प्रत्येक माणसाचा विकास या माध्यमातून व्हावा हीच एक संकल्पना ठेवून सामाजिक परिस्थितीमध्ये या गोष्टींचं बीजारोपण केलं जातं. परंतु ज्या पद्धतीने आज मल्टीस्टेटच्या माध्यमातून बीड जिल्ह्याला नव्हे तर संपूर्ण मराठवाड्याला ज्या पद्धतीचा चुना लागलाय ना, ज्या पद्धतीने या लोकांच्या पाठीत खंजीर खुपसण्यात आलंय ना, त्या खंजीराच्या परिस्थितीत आज हे लोक न घरके रहे ना घाटके, म्हणजे यांची अवस्था अशी झालेली आहे, धड इकडेही जाता येत नाही, धड तिकडेही जाता येत नाही. परंतु आता त्यांना एकच मार्ग सुचतोय तो म्हणजे पोलीस स्टेशन.
आणि या पोलीस स्टेशनच्या माध्यमातून जेव्हा हे लोक तुमच्याकडे येत आहेत, तुमच्या दारात येत आहेत ना साहेब, ते एका आशेने येत आहेत की कमीत कमी जी परिस्थिती माझ्यावर ओढावलेली आहे, जी परिस्थिती माझ्यावर या मल्टीस्टेटच्या चेअरमॅनांनी आणून सोडलेली आहे, त्या परिस्थितीला कुठेतरी मला न्याय आणि निवाडा मिळेल. तुमच्या माध्यमातून तुमच्याकडे कंप्लेंट केल्यानंतर ह्यांच्या मनात ही आशा निर्माण होते की माझे आता पैसे कुठेतरी सुरक्षित आहेत, जेव्हा केव्हा या संदर्भातून न्याय निवाडा होईल आणि न्याय निवाडा झाल्यानंतर जेव्हा या पैशाचं वाटप सुरू होईल तेव्हा माझा कितवा पहिला नंबर असो की 100वा नंबर असो, पण या नंबराच्या यादीमध्ये मी असेल. त्यामुळं कृपा करून या ज्या हतबल झालेल्या लोकांना आहे की ज्यांची परिस्थिती आधीच या मल्टीस्टेटवाल्यांनी बेचिराख केलेली आहे, त्या लोकांना आता खऱ्या मदतीची गरज तुमची आहे. मला काही लोक भेटली आणि त्या लोकांच्या मनातून जी काही खदखद निर्माण होत होती ना, जी खदखद त्याच्या मुखातून येत होती ना, की आम्हाला आता उलट प्रश्न करण्यात येत आहेत की तुम्ही इतके पैसे आणले कुठे? अहो साहेब, गरीब माणूस हा, प्रत्येक माणूस हा पै ना पै आपल्या स्वतःच्या घामाची गोळा करतो. अंडर the table इकडून तिकडून उचकापुरी करणारा हा सर्वसामान्य माणूस नाही. आणि या पद्धतीने जर पैसे गुंतवायचे असते, त्या पैसे गुंतवलेत आणि या पैशाचा म्हणजे फक्त एक आशा होती की मला दुसरी पतसंस्था मला 10% देते तर याच्याकडून 4% मला अधिक मिळून माझ्या धनसंचयामध्ये 4%ची वाढ होईल. परंतु वास्तविक परिस्थितीमध्ये ही जी आमिषा त्यांच्या अंगावर आली ना, याच्यावर तुम्हाला आता खऱ्या अर्थानं मलम लावायची गरज आहे. जर तुमच्या हाताने हे मलम लावायचं पुण्य झालं ना, तर हे सर्व ठेवीदार खऱ्याच अर्थाने ज्या पद्धतीचा त्यांना मोठ्या भावाचा हात मिळाल्यासारखं वाटेल. आणि या प्रशासनाच्या माध्यमातून माझी हीच विनंती आहे प्रशासनाला, पोलीस प्रशासनाला, की सर्वसामान्य माणसाला या मदतीचा हात तुम्ही द्या. बऱ्याच ठिकाणाहून मदत होते, परंतु काही ठिकाणी आजही आर्थिक गुन्हे शाखा आणि त्या पद्धतीने हे लोक आधीच तुमच्याकडे येताना भयभीत असतात. कारण की मराठीत म्हण आहे, कोर्टाची पायरी आणि पोलीस स्टेशनची पायरी कधी चढू नये. सर्वसामान्य माणूस यापासून लांब राहतो. पण या मल्टीस्टेटवाल्यांनी ही वेळ त्या सर्वसामान्य माणसावर आणून ठेवलेली आहे. तर यात कमीत कमी प्रत्येक पोलीस स्टेशननं आपल्या या मल्टीस्टेट कोऑपरेटिव्ह सोसायटीच्या जे ठेवीदार आहेत त्यांच्यासाठी एक स्वतंत्र व्यवस्था करावी. या संदर्भातल्या आलेल्या कंप्लेंट्स, या पद्धतीच्या आलेल्या जे काही परिस्थिती असेल त्यांच्याशी त्यांना दिलासा देऊन त्यांच्या परिस्थितीनुसार त्यांची चौकशी करून त्यांना व्यवस्थितपणे जर तुम्ही हाताळलं तर खऱ्या अर्थाने हे ठेवीदार आज आशेच्या परिस्थितीत राहतील. कारण प्रत्येकाने या गोष्टीचा फायदा उचलण्याचा प्रयत्न केलाय.
आता कोणाकोणाच्या परिस्थितीने कशा कशा पद्धतीने त्यांनी फायदा उचललाय ना, ती परिस्थिती तुम्हाला येणाऱ्या काळात सांगेलच, हे ठेवीदारच तुम्हाला सांगतील. पण साहेब, खऱ्या अर्थानं तुम्हाला आता मोठा भाऊ होऊन सामाजिक परिस्थितीमध्ये या लोकांशी आता खऱ्या अर्थाने नीतिमूल्य जपण्याची, म्हणजे वर्दीत ही गणवेशातही लपलेला असतो माणुसकीचा झरा, पोलीस मधला माणूस जरा पाहून घ्यावं जरा, ही जी उक्ती आहे ना ती सार्थक करण्याची वेळ आहे. त्यामुळं सर्व प्रशासकीय माझ्या बांधवांना, माझ्या मित्रांना, माझ्या वरिष्ठांना, ज्यांच्या ज्यांच्या हातात या सगळ्या गोष्टी आता छडा लागणार आहे, या माध्यमातून प्रत्येक माणसाची हात लागणार आहेत या गरिबांच्या संसार वाचवण्यासाठी, त्यांना कळकळीची विनंती आहे मित्रांनो की या आता गरीब लोकांना खऱ्या अर्थानं तुमची मदत गरज आहे आणि तुम्ही या पद्धतीने मदत करा. नमस्कार.